हालचाल करू नको, कुणी हालचाल करू नका. शवासनामध्ये गेलेला आहात तुम्ही, शांतपणे शवासनामध्ये गेलेला आहात. खूप सुंदर, अतिशय सुंदरपणे तुम्ही शवासनामध्ये गेलेला आहात. हात खाली घे. शवासनामध्ये गेलेला आहात तुम्ही. कुणीही कुणीही हालचाल करायची नाही आहे. खूप सुंदर अशी शवासनामध्ये गेलेला आहात तुम्ही. हालचाल करायची नाही आहे कुणीच. हालचाल करू नका. खूप सुंदर पद्धतीने शवासनामध्ये गेलेला आहात.
हलायचं नाही अजिबात. कुणी हलू नका.
हालचाल करू नका. शवासनामध्ये गेलेला आहात तुम्ही. सुंदर, अतिशय सुंदर शवासनामध्ये गेलेला आहात.
अरे हलायचं नाही.